नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 10 वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करते सकाळी. तर आज जायचं आहे झोमॅटोमध्येच कामाला. काल एकच लॉक तुटलं. काल कंपनीने ना ऑर्डर खूप स्लो दिल्या मला आणि अशा ठिकाणी पाठवले की आउटसाईडला, जिकडून मला ना यायला खूप टाईम व्हायला. त्याच्यानंतर ऑर्डरच पडत नव्हत्या रात्रीच्या. आणि काल फक्त माझी 1000पर्यंत अर्निंग झाली. 1000 पण नाही टच झाला, 1-2 रुपये कमी पडत आहे 1000 व्हायला. तर खूप कमी अर्निंग झाली काल. कमीत कमी 1200-1300 व्हायला पाहिजे होते, पण नाही झाले. तर आज कंपनीने काय इन्सेंटिव्ह दिला ते पण तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर झोमॅटोमध्ये थोडीफार अर्निंग होते. तर आज लिमिट माझी पूर्ण ते म्हणजे ज्यांचे ते पैसे द्यायचे राहिले होते ना, तेवढे इन्स्टॉलमेंट संपलेले, तिन्ही इन्स्टॉलमेंट देऊन टाकले. आता 750 लिमिट दिली झोमॅटोने मला. तर मित्रांनो, आता मी शिवम अन्वीला कलर आणले, तर पोस्टर कलर आणले, पण त्यांना ते कलर देता येत नाही. तर 5वी ते 6वीच्या मुलांना यूज करता. मोठ्या मुलांसाठी पोस्टर कलर असतात, लहान मुलांसाठी ना पेन्सिल, स्केच पेन आणि रंगखडू यूज करू शकता. पण हे मोठे पेंट पाण्यात बुडून कलर असते ना, ब्रशनी कलर, हे लहान मुलं कधीच करू शकत नाही, कारण त्यांना जमणारच नाही. कारण त्यांनी ना ड्रॉइंग खूप ओली होते, म्हणजे कागद ओला होते ते कलरने, तर त्यांना जमू शकत नाही. तर बघू शकता, हे पोस्टर कलर आणले होते मी. 20 रुपयाला एक कलर आहे, 20 रुपयाला एक डब्बी. तर दोन 40 रुपये गेले आता माझे वाया. तर दोन कलर आणले होते, पण त्यांना देता येत नाही. कलर बुक आणले त्यांना, तर कलर बुकला त्यांना काही देता येत नाही. पेन्सिल कलर आणले, तर बघा पेन्सिल कलर पण नाही, पण खूप भारी कंपनीची आहे, अविवा कलर पेन्सिल. तर ही 15 रुपयाला आहे. आणि हे पहिले मी आणली होती अप्सराची, ही 30 रुपयाला होती, 30 रुपयाला 12 कलर. आणि हे आपले कलर बुक्स आहे, अल्फाबेट्स. तर अशा प्रकारे कलर बुक्स आहे. तर अन्वी इकडे झाडू करते. तर आज इडलीचा प्रोग्राम आहे, इडली बनवायला टाकली तर इडली शिजते. आणि इकडे कायची भाजी?
सांबर येतो.
तर सांबर बनते इकडे आणि इकडे इडली. आणि आज केली कोबीची भाजी, तर कोबीची भाजी खायची आज. आणि हे बघ, हे रंगखडू आणले होते 10 रुपयाला 12. तर डोम्सचे 10 रुपयाला 12 कलर आणले. तर शिवम आणि मी इकडे खेळताय आता. काय खेळतंय रे? सायकल. तर पहिले शिवमला मी अन्वीला कलर आणले होते, पेंटिंग कलर. तर शिवम पण रडायला लागला, त्याच्यासाठी परत मला जावं लागलं, परत 20 रुपयाचे आणले. तर आणून पण काही फायदा झालेला नाही आता. तर फायनली बाई इडली झाली भांड्यामध्ये. तर गरम आहे आता सध्या, तर थंड झाल्यावर थोडे कडक होती नाही.
काय माहित त्याच्यावर.
जमले नाही का आज व्यवस्थित?
जमलं ना.
तर आज बनवले इडली.
थंड होऊन काढू, थांबा.
बाकीच्या नंतर मला आधी पाणी ठेवू दे.
हां, तर थंड होऊन द्यावं लागेल. तर आज बनवले इडली, छान असं इडली. आणि इकडे बनतंय सांबर. तर शेवग्याची शेंगाच भेटल्या नाही काल सांबर बनवायला. हे कोणाला पाणी तापतंय?
आणि मला.
तर अन्वीची आंघोळ व्हायची बाकी, अन्वी शिवमची. तर दोघं खूप भांडखोर आहे व्यवस्थित. दोघांना सारख्याच वस्तू लागते, दोघांना सेम वस्तू लागते. काय देऊ तुला? काय देत नाही? हां.
मनी.
तर आज जायचं 12 वाजता कामाला. तर 12ची बुकिंग केली आज. तर बघू आज किती होतं ते. तर काय काय इन्सेंटिव्ह भेटतो मी तुम्हाला आज दाखवतो. चला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, झोमॅटो ॲप्लिकेशन ओपन केलं आहे. आता मी दाखवतो तुम्हाला आजचं इन्सेंटिव्ह किती भेटणार आहे मला. तर ॲप्लिकेशन ओपन होतं आहे, खूप लोड घेते. तर बघू शकता. तर आजची ऑफर बघा, मंडे फुल डे ऑफर. तर बघा, 368 रुपये 26 ऑर्डरला 8 गिग भरवायचे. तर 14 ऑर्डरला मला 184चा इन्सेंटिव्ह भेटतो आहे, 5 गिग भरवायचे. आणि 18 ऑर्डरला 6 गिग 236 रुपये इन्सेंटिव्ह. तर 18चं टार्गेट ठेवणार आहे मी. कालचा एकच टार्गेट झालं होतं माझं. तर बघू शकता. आणि 22 ऑर्डरला 7 गिग भरवायचे, 289 रुपये. 26 ऑर्डर 8 गिग 368 रुपये. आणि कंडिशन तीच आहे बघा. ही कंडिशन मला काही आवडत नाही, 4 ते 7मध्ये 1.5 तास भरवायचा. तर नागाने आपल्याला एकच तासाचा ब्रेक भेटतो याच्यामध्ये मला 5 ते 6मध्ये, नाही तर 3 ते 5, 3 ते 5पर्यंत ब्रेक घेऊ शकतो आहे. तर 3ला सुट्टी, पण त्यावेळेस ना ऑर्डर फ्लो जास्त असतो, म्हणजे 3 ते 5मध्ये, कारण पोरं कमी असतात त्यावेळेस ऑर्डर होऊन जाते 2-4, कसे पण सपोर्टला भेटून जाते. कारण 6 ते 7मध्ये ना बिलकुल ऑर्डर राहत नाही. तर 6 ते 7 नाही घ्यायचा का नेमके 5 ते 7 मी ब्रेक घ्यायचो पहिले, पण आता नेमकी ना अर्धा अर्धा तास राहतो, त्याच्यामुळे अर्धा तास भरवण्यासाठी आपल्याला 5 ते 6 नाही तर 6 ते 7 घ्यावा लागतो. तर ही कंडिशन आहे. तर आज मी सुपर पार्टनर आहे. तर सुपर पार्टनरमध्ये तर काय करू शकतं ते वेग ब्लॉक करू शकतं, असं काहीतरी आहे त्याच्यात ऑफर. तर मित्रांनो, सुपर पार्टनरला यावा माय चॉईस ऑप्शन आहे. तर माय चॉईसमध्ये यावा मी काय करू शकतो आहे, select to choice less cash order select करू शकते, less multi order select करू शकते, block drops location, block restaurant करू शकते, less out of zone order select करू शकते, लेस लॉंग डिस्टन्स ड्रॉप 5 किलोमीटरच्या लॉंग डिस्टन्स असेल जास्त तर ते इथं आपण सिलेक्ट करू शकते. म्हणजे आपल्याला ते ऑर्डर पडतच नाही. लॉंग डिस्टन्स पिकअप 3 किलोमीटरपेक्षा जास्त पिकअप नसेल पाहिजे तर ते सिलेक्ट करू शकते. तर हे सुपर पार्टनरचे माय चॉईस ऑप्शन भेटतो आपल्याला, ते सिलेक्ट करणार. आता मी सुपर पार्टनर आहे.
तर सुपर पार्टनरमध्ये हे सारे ऑप्शन आपल्याला भेटतात. जर आपले कॅश नाही पाहिजे असेल तर कॅश पण नाही घेऊ शकत आपण. इथे सिलेक्ट करून ठेवायचं, लगेच हे होऊन जातं. इथं इडले बनलेले आहे आता. तर शिवम आला आता इकडे. आज इडलीचा प्रोग्राम आहे. बहुत बड़ा है, बहुत अच्छा इडली बना है आज, एकदम मस्त बना है, छान बना है, अच्छी तरह से पक गया है. काय काय मिक्स मिक्स केलं होतं याच्यामध्ये?
उडदाची डाळ.
उडदाची डाळ, अजून?
तांदूळ, पोहे.
तीन वस्तू का? तर घरच्या घरी इडली बनली आता.
घ्या, किती खा आज.
किती खा.
त्या दिवशी 40 रुपयाची चारच आले होते, पाच आले होते.
फायनली इडली बनली. अन्वीला खायची का? अन्वीला दे.
मग तिने खाल्ली नाही.
हा का? चांगली झाली का? यमी झाली का? यमी झाली का? इकडे बाय, यमी झाली का?
सांबार देऊ का दीदी? वाटीत देऊ सांबार बुडून खाय.
तर छान इडली झाली आज. इकडे पाणी तापते. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.